नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आणखी एका जिल्ह्यामार्फत पोलीस पाटील भरतीचं परिपत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जालना पोलीस पाटील भरतीची माहिती पाहिलेली होती. तर आता एक नवीन जिल्ह्याने आपलं परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तर हे कोणत्या जिल्ह्यामार्फत निघालेलं आहे, किती जागेची भरती होणार आहे, तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटील भरतीला सुरुवात होणार आहे. जिल्ह्यामार्फत आपापलं परिपत्रक या ठिकाणी जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. तर अगोदर आपण जालना पोलीस पाटील भरतीची माहिती पाहिलेली होती. तर आता आणखी नवीन जिल्ह्याने आपलं परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तर बघा, ही पोलीस पाटीलची भरती कोणत्या जिल्ह्यात येणार आहे आणि कधी येणार आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी लातूर यांचे कार्यालय, तर लातूर मार्फत पोलीस पाटील भरतीचं परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा, पोलीस पाटील यांचे रिक्त पदे भरण्याबाबत तर पदांची संख्या जी आहे ती आहे 863 मंजूर पदे आहे आणि रिक्त पदांची संख्या 554, म्हणजे जवळपास 554 जागा या पोलीस पाटलाच्या भरल्या जाणार आहे लातूर जिल्ह्यामार्फत. ते संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी चेक करून घ्या. तर या ठिकाणी बिंदू नामावली तयार करणे होती, मंजूर करणे 1 जुलै ते 10 जुलैपर्यंत. नंतर बघा, गावनिहाय आरक्षण निश्चित करणे, तर गावनिहाय जे आरक्षण आहे ते 11 जुलै ते 20 जुलै दरम्यान होणार आहे. ठीक आहे, जाहिरात येणार आहे तुमची, लक्षात ठेवायचं 21 जुलै ते 31 जुलै, लक्षात ठेवायचं जाहिरात येणार आहे 21 जुलै ते 31 जुलैच्या दरम्यान. नंतर अर्ज मागविणे होणार आहे 1 ऑगस्ट ते 11 ऑगस्टच्या दरम्यान, म्हणजे 11 ऑगस्ट हे अंतिम तारीख राहणार आहे. 1 ऑगस्टपासून तुम्हाला अर्ज या ठिकाणी जमा करावे लागणार आहे. नंतर बघा, अर्जाची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे 12 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान. लेखी परीक्षा घेणे 24 ऑगस्टच्या दरम्यान राहणार आहे. ठीक आहे, लेखी परीक्षा तुमची 24 ऑगस्टला राहणार आहे. तोंडी मुलाखत होणार आहे 26 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर दरम्यान केव्हा पण. तर तोंडी मुलाखत होणार आहे 26 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर दरम्यान आणि 17 सप्टेंबरला तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती पण दिल्या जाणार आहे. तर मग मित्रांनो लक्षात ठेवायचं, जवळपास 554 जागा या पोलीस पाटलाच्या भरल्या जाणार आहे लातूर जिल्ह्यामार्फत. ठीक आहे, तर तुम्ही जर लातूर जिल्ह्यातील रहिवासी असाल तर तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे. लवकरच आता तुमच्या गावामध्ये पोलीस पाटलाचे पदे रिक्त होणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी 1 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट दरम्यान अर्ज पण भरावे लागणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरात आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. लक्षात ठेवायचं, 1 ऑगस्ट ते 11 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरावे लागणार आहे आणि जे विद्यार्थी 10वी पास आहे त्यांना या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण जालना पोलीस पाटील भरतीबाबतची माहिती पाहिलेली होती. तर आता लातूर जिल्ह्यामार्फत पण आपलं परिपत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर तुमच्या जिल्ह्याची जाहिरात आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.
आणि हे जर PDF तुम्हाला वाचायची असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.